नमस्कार मंडळी, आज आपण निघालो आहोत नाशिकच्या पवित्र गोदावरी नदीच्या घाटावर, जिथे इतिहास आणि अध्यात्माचा संगम होतो. आपण अशा ठिकाणी पोहोचलोय, एकदम पवित्र स्थान आहे. या एरियाला नाव पंचवटी पडलं, ते का पडलं?
ते सीताला ज्या तिथं सीता गुफेत ठेवलं होतं त्याच्यामुळे इथं सीता गुफा आहे.
हा
हे पाच वडाचे झाड आहे म्हणून याला पंचवटी म्हणतात.
हा खूप जुने आहेत,
जुने पूर्वीचे रामाच्या वेळाचे.
अजून आहेत ते.
हो, अजून जसे न तसेच आहे.
असं मानलं जातं की याच तपोवनात श्री लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नाशिकमध्ये आलोय. नाशिकमध्ये आल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले सकाळी गेलो होतो ग्रेप्स एम्बेसीला. दुपारनंतरची वेळ आता आम्ही आलेलो आहोत पंचवटीला. तर पंचवटी असं ठिकाण ज्या ठिकाणी खूप आपलं धार्मिक स्थळ आहे, तिथे भरपूर सारी मंदिरं आहेत, तिथला एक वेगळा इतिहास आहे. पंचवटीला प्रभू श्री राम आणि सीतामाई जे जेव्हा वनवासात गेले लक्ष्मण, त्यावेळेस इकडे येऊन ते राहिले होते. त्यांचं हे पवित्र स्थान. त्यांच्या काही इकडे खुणा आहेत. इथे रामकुंड पण आहे, तिथे आपण जाऊ गोदावरी नदीच्या किनारी. आणि इकडे कपालेश्वर मंदिर आहे, त्यानंतर अर्धनारीश्वर इकडे मंदिर आहे. तर हे स्थान पवित्र आहे. आजूबाजूला तुम्हाला इकडे जे काही वाडे आहेत त्याचे पूर्ण जे बांधकाम वगैरे आहे त्याचं नंतर जीर्णोद्धार झालेला पण तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे पेशवेकालीन वगैरे आहे, का त्याच्या अगोदर काही पुरातन पण आहे. तर आम्ही इकडे येऊन आज दर्शन घेणार आहोत, कुंडावर जाणार आहोत. काका आहे सोबत, रिक्षा घेऊन आम्हाला आले घेऊन. तर आम्ही त्यांची रिक्षा बुकच केली दिवसभरासाठी. ते म्हटले आपण जाऊ, माहिती पण घेऊ. तर काका पहिले कुठे जाऊ आम्ही?
म्हणजे तुम्ही रामकुंडावरतीच असाल.
रामकुंडावर जाऊ, कपालेश्वर दर्शन वरती घ्यायचं,
रामकुंडावरून नंतर कपालेश्वर दर्शन घ्यायचं. कपालेश्वर दर्शन घेऊन नंतर इकडे आल्यानंतर अर्धनारीश्वरीचं दर्शन घ्यायचं.
अर्धनारीश्वर दर्शन घ्यायचं, नंतर मग आपण पुढे जायचं.
मग नंतर नंतर मग सीतागुफा, पंचवटी वगैरे सर.
सगळं पुढे करता येईल आपल्याला. पण हे पण पंचवटीच लागतं ना,
हे पंचवटी पण ते पाच वृक्षाचं वड आहे, त्याच्यामुळे ते पंचवटी नाव आहे.
वड आहे त्या एरियाला पंचवटी पण नाव पडलं, याला रामकुंड बोलतात.
फक्त याला रामकुंड म्हणतात.
तर पहिलं आम्ही कुंडावर जाऊन येतो. नमस्कार मंडळी, आज आपण निघालो आहोत नाशिकच्या पवित्र गोदावरी नदीच्या घाटावर, जिथे इतिहास आणि अध्यात्माचा संगम होतो. रामायण काळात प्रभू रामचंद्र येथे वास्तव्यास होते असं मानलं जातं. गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा मानले जाते. या नदीच्या काठावर अनेक प्राचीन मंदिरे आणि ऐतिहासिक स्थळे आहेत. रामकुंड हे गोदावरी नदीच्या घाटावरील एक सर्वात पवित्र ठिकाण आहे. येथेच प्रभू श्री रामचंद्रांनी आपल्या पितराचे श्राद्ध केले होते आणि अशी मान्यता आहे. येथे दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. नाशिकच्या गोदावरी घाटावर अनेक प्राचीन मंदिरे आहेत, जसे की काळाराम मंदिर, कपालेश्वर मंदिर, आणखीन सुंदर नारायण मंदिर सुद्धा इकडे आहे. संध्याकाळच्या वेळी गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर होणारी आरती खूपच मनमोहक असते. या आरतीमध्ये सहभागी होण्यासाठी दूरदूरून भाविक येतात आणि हे दर दिवशी असतं. गोदावरी नदीच्या घाटावर स्थानिक लोकांचे जीवनही खूप रंजक आहे. श्रीरामाचं मंदिर आहे समोर. इकडे मंदिरच मंदिर आहेत सगळे, पवित्र स्थान आहेत सगळे.
मंदिर आहे.
किती जुनी जुनी मंदिर आहेत माहिती आहे का?
हे खूप जुन्या काळातलं मंदिर आहे.
पाया पडा.
या तुम्हाला घाटावरती नेहमी लोकांची वर्दळच बघायला मिळेल, अगदी बाराही महिने. आणि या गोदावरी नदीच्या घाटावर येण्याचा अनुभव खूप अविस्मरणीय आहे. येथे आम्हाला आल्यावर शांतता आणि प्रसन्नता मिळाली. तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्की भेट द्या. कपालेश्वर इकडे श्री शंकराचं मंदिर आहे वरती. असं चढण आहे, उ- चढणीचा रस्ता आहे. कपालेश्वर मंदिर हे नाशिकमधील सर्वात जुन्या मंदिरांपैकी एक मंदिर आहे. या मंदिराला ऐतिहासिक आणि पौराणिक असे महत्त्व आहे. हे मंदिर सतराव्या शतकात बांधले गेले असे मानले जाते. या मंदिरातील सर्वात खास गोष्ट म्हणजे येथे नंदीची मूर्ती नाही. या मंदिराच्या स्थापनेमागे एक पौराणिक कथा आहे, ज्यामुळे नंदीला येथे स्थान नाही. या मंदिरातील शिवलिंग स्वयंभू आहे असे मानले जाते. या मंदिरातील शांत वातावरण मनाला एक वेगळाच अनुभव देऊन जाते. इकडे असं म्हटलं जातं की शंकर भगवानाने जेव्हा ब्रह्महत्या केली त्यावेळेस नंदी इथून, म्हणजे प्रत्येक ठिकाणी नंदी असतो, तर या मंदिरात इथे नंदी नाही बघायला मिळत. आम्ही दर्शन घेतले इकडे आणि चाललोय परतीच्या वाटेवरती. इकडे ज्योतिषी पण आहेत. आम्ही आता चाललेलो आहोत ते अर्धनारेश्वर श्री शिव मंदिराला भेट द्यायला. या ठिकाणी देश विदेशातून लोक खास करून दर्शनासाठी येत असतात. महाशिवरात्रीच्या काळामध्ये या परिसरात खूप मोठा असा उत्सव असतो. आता इथून पुढचा प्रवास तर पंचवटी जाऊया, जिकडे sita gufa आहे ना काका?
हो, sita gufa.
इकडे बारा वर्षांनी कुंभमेळा असतो ना इथे पण?
हो, ते खाली जे मंदिर आहे ना छोटस, ते गंगा भागर ते बारा कुंभमेळा येईल ना, हो, बारा वर्षानंतर ते उघडतं.
हा हा बारा वर्षांनी.
आपण अशा ठिकाणी पोहोचलोय, एकदम पवित्र स्थान आहे. या एरियाला नाव पंचवटी पडलं, ते का पडलं?
ते सीताला ज्या तिथं सीता गुफेत ठेवलं होतं त्याच्यामुळे इथं सीता गुफा आहे.
हा
हे पाच वडाचे झाड आहे म्हणून याला पंचवटी म्हणतात.
हा खूप जुने आहेत,
जुने पूर्वीचे रामाचे वडाचे.
अजून आहेत ते.
हो, अजून जसे न तसेच आहे.
आणि सीतामाईला इथेच अं,
हा, सीता गुफामध्ये ठेवलं होतं म्हणून ते ना सीता गुफा म्हणतात.
जिला ते पळून नेलं.
ते तिकून पळून आणल्यानंतर इथं गुफेत ठेवलं होतं, त्याच्यामुळे sita gufa म्हणतात.
अच्छा. आणि ते शूर्पणखाचं तपोवनामध्ये आहे.
ते तपोवनामध्ये, तपोवनामध्ये.
हे पूर्ण रामायणातल्या सगळ्या खुणा आहेत इकडे.
हो.
सगळं जुनी पुट पर्णकुटी आहे इकडे. आणि हा पूर्ण परिसर आहे जिकडे आम्ही आलोय. बाहेर खूप सारे दुकान आहेत, रिक्षा स्टँड आहे इथे समोर, भजी नाश्ता पाणी ची दुकानं. पूर्वीच्या काळी तर एकदम वेगळं असेल पूर्ण. हे आता सगळं बिल्डिंग आणि सगळ्या गोष्टी झाल्या. sita gufa हे पंचवटीतील सर्वात महत्त्वाचं ठिकाण आहे असे मानले जाते. रावणाने सीतेचे हरण याच गुफेतून केले असं म्हटलं जातं. आजही गुफा या भाविकांसाठी पवित्र स्थळ म्हणून लोक इथे या ठिकाणी भेट देतात. गुफेत राम, सीता, लक्ष्मणाची मूर्ती आहे. गुफेमध्ये तुम्हाला एक प्राचीन शिवलिंग सुद्धा दिसेल, त्याचं आपण दर्शन घेऊ शकतो. या गुफेमध्ये जाण्यासाठी लहान अशा पायऱ्या आहेत आणि त्यामध्ये एका वेळेस एकच व्यक्ती जाऊ शकतो. सीता गुफामध्ये जाऊन आलो आम्ही, दर्शन घेतलं, छान वाटलं इकडच्या परिसरात. पंचवटी पाच इकडे मोठे असे जुने पुरातन वड आहेत, तेव्हा या ना एरियाला नाव पंचवटी पडलं. समोरच आहे सीता हरण, सीता संसार. सीता रसोई हे ते ठिकाण आहे जिथे सीता स्वयंपाक करत असे आणि हे सीता गुफेच्या समोरच ठिकाण आहे जिथे सीतेची रसोई म्हटले जाते. लोक पंचवटीला आले की या ठिकाणाला जरूर भेट देतात. आणि पंचवटीमध्ये जसे बाकीचे मंदिर आहेत तसं हे पण भरपूर मंदिरांनी गजबजलेलाचा परिसर आहे. प्रभू श्री रामाने या वनवासामध्ये इथे काही काळ वास्तव्य केलं, तेच हे ठिकाण आहे. इकडे रिक्षा स्टँड आहे बघा, किती रुपये घेतात रिक्षावाले? किती घेतात? साठ रुपये. पूर्ण फिरून इथे परत आणणार. एवढे सगळे पॉईंट कव्हर करणार साठ रुपयात पर पर्सन. एवढे सगळे पॉईंट कव्हर करणार.
इकडे लक्ष्मण रेखा आहे. पूर्वी हे स्थान का पुढे होतं ना, तिथे नाला तिथे झाला, त्यामुळे आता पुढे बाजूला घेतलंय.
हो, पुढे नाल्याजवळ
तर इकडे लक्ष्मण रेखा त्याचा अजून इथे स्थान आहे.
नाल्याजवळ.
आणि हे पुढे इथे समोर इथे
हे प्रभू रामचंद्राच्या चरण पादुका आहे.
चरण पादुका इथे आहेत, खूप जुन्या प्राचीन काळातलं आहे.
चरण पा प्राचीन काळा, खूप प्राचीन काळातले, प्राचीन काळातले.
चरण पादुका इकडे आपल्याला दर्शन घेता येईल. हे बघा लक्ष्मण रेखा, हा राम लक्ष्मण सीता, आणि इकडे पूर्ण ही रेखा अशी दाखवली इथे.
हे असते ना.
हेच ते ठिकाण आहे जिथून लक्ष्मण रेखा मारलेली आणि सीतेचं हरण झालं होतं इथूनच.
हा हा.
हेच ते ठिकाण. आणि हे तपोवनचा परिसर आहे, तपोवनचा. इकडे पूर्व पूर्वी पूर्ण जंगल होतं सगळं, वनवा हा जंगल होतं पूर्ण सगळं. आता आपण अशा ठिकाणी चाललोय जिथे प्रभू श्रीरामांच्या चरण पादुका आहेत, तिथे आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि प्रभू श्रीराम याच ठिकाणी राहिले होते, म्हणजे त्यांनी तेरा वर्ष वनवास ह्याच परिसरात केलेला आहे. म्हणजे चौदा वर्षाचा एकूण वनवास, पण ते ह्या परिसरात राहिले.
परिसर केला हा. त्यावेळेला खूप जंगल असेल.
सीता हा हा पूर्ण जंगल होतं, इकडे काहीच नव्हतं.
हा, पूर्ण जंगल होतं. आता ते हो, बरीच वर्ष झाले.
हे आता वस्ती नंतर झाली, आता किती वर्ष झाली. कुठे इथेच का?
नमस्कार.
इथे राऊत वडापाव फेमस वाटतोय. नाशिकचा वडापाव पण फेमस आहे. वडा म्हणजे डायरेक्ट वडा आतमध्ये बटाट्याची भाजी टाकून डायरेक्ट पावच त्याचा फ्राय केलेला असतो. तपोवनचा परिसर लागलाय.
हो,
बारा वर्षानंतर कुंभमेळा असतो, तो पहिला इकडे असतो, नंतर गोदावरीच्या किनारे.
नंतर गोदावरी, नंतर trambakeshwar.
अच्छा, तीन ठिकाणी असतो. त्यांच्या तारखा असतात ना ठरलेल्या?
हो हो, तीन परवाने असतात.
अच्छा, तीन परवान्या. वातावरण खूपच छान झालंय. आम्ही आता आलोय श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये, रामा रामानुज नगर, तपोवन, पंचवटी. इथे पण दर्शन घेऊया प्रभू श्रीरामाचं. खूप मंदिर आहे तिकडे, राम लक्ष्मण सीता, खूप मंदिर आहेत.
बाबा इथं सुपर्णखाचं नाक कापले, पहिले नाशिकचं नाव नाशिक होतं.
अच्छा
सुपर्णखाचं नाव कापल्यामुळे नाशिक नाव पडलेलं आहे. इथं विशेष नागचे, विष्णू भगवानची शेष नागची मूर्ती.
अच्छा.
हे तपोवन आहे, ज्या प्रभू रामचंद्रांनी तेरा वर्ष तप केलं म्हणून हे तपोवन, तपोवन भूमी मानली जाते.
आणि त्या साईडला प्रभू श्रीरामाची मोठी अशी मूर्ती आहे, खूप मोठी मूर्ती आहे.
ही प्रभू रामचंद्राची मूर्ती, स्मृती, खूप मोठी मूर्ती.
जाऊया तिकडे दर्शन घ्यायला. पहिले इथे जाऊया ना.
पहिली इथे जाऊन
लक्ष्मण मंदिर हे तपोवनातील एक सर्वात महत्त्वाचं मंदिर आहे. या मंदिरात प्रभू श्री लक्ष्मणाची मूर्ती आहे, जी शेषनाग या रूपामध्ये आहे आणि या मंदिराला सुद्धा ऐतिहासिक आणि धार्मिक असं महत्त्व आहे. असं मानलं जातं की याच तपोवनात श्री लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं. तपोवन गोदावरी नदीच्या काठावर वसलेलेच हे ठिकाण आहे. बाजूला गोदावरी नदीचा सुंदर असा घाट आहे आणि त्या बाजूलाच एक मंदिर वसलेलं आहे. या तपोवनामध्ये अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या केली आहे, त्यामुळे या ठिकाणाला तपोवन हे नाव पडलं. तपोवनामध्ये स्थानिक लोकांचे जीवनही खूप छान आहे. आजूबाजूला तुम्हाला खूप सारी दुकानं दिसतील खरेदी करण्यासाठी, तर तिथे तुम्ही शॉपिंगसुद्धा करू शकतात. आता नुकतंच गेल्या काही महिन्याभरापूर्वी लक्ष्मण मंदिराच्या बाजूलाच प्रभू श्री रामचंद्रांची मोठी अशी मूर्ती प्रस्थापित केलेली आहे, ज्या ठिकाणी भरपूर भक्त भाविक येऊन दर्शन घेतात आणि खूपच उंच आहे. आम्ही या ठिकाणी जाऊन दर्शन घेतलं आणि हा परिसर निहाळला. संध्याकाळ झाली होती, त्यामुळे विहंगम नजारा होता आणि या मूर्तीच्या पाठीमागेच एक मोठंसं गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये तुम्ही बसून निवांत तुमच्या फॅमिलीसोबत वेळ व्यतीत करू शकता. आज वातावरण मग खूप भारी झालं आहे. त्या ठिकाणी फिरतोय आम्ही आज दिवसभर, पण असा थकवा नाही जाणवत काय. आम्ही रिक्षाने फिरतोय. प्रभू श्रीरामाची मोठी अशी मूर्ती तपोवनात, ज्या ठिकाणी त्याने वनवास असा भरपूर सारा काळ इथे घालवला. आणि इकडे आपण प्रदक्षिणा घालूया. इकडे पाठी बसायला पण छान केलंय. हे नवीनच आता लोकार्पण केलं इकडे हे ठिकाण, आता म्हणजे नवीनच बसवले मूर्ती. तेरह वर्ष वनवास काल समय इसी प्राचीन पूर्ण पर्ण पर्णकुटी में निवास किया करते थे. इथे पर्णकुटी होती. हे बघा, हे ते स्थान आहे. इथे पर्णकुटी, इथे ती तेरा वर्ष तपश्चर्या केली या ठिकाणी. हे ते ठिकाण आहे. चला जाऊया. सीताकुंडच्या परिसरात आम्ही आलोय. ही सगळी ठिकाण आहेत ना तपोवनच्या आजूबाजूची ठिकाण आहेत सगळी, पवित्र स्थान आहेत सगळे. आणि इकडे आहे ना ब्रह्मा विष्णू महेश तिकडे जे कुंड केलेले आहेत, तर त्या ठिकाणी आहे आपण जातोय. नाशिकमधली तुमची एक धार्मिक ट्रिप अतिशय छान होईल. तुम्ही जरूर कधी नाशिकला आलात तर गोदावरीच्या परिसरातील तपोवन, पंचवटी, गोदावरीचा घाट, रामायणातले काही पुरातन गोष्टी आहेत, धार्मिक गोष्टी आहेत, त्या तुम्ही जवळून बघू शकता. त्यांच्या काही पाऊल खुणा, त्यांच्या काही रंजक गोष्टी आहेत, त्या तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर अनुभवता येतील. तर तुम्ही या ठिकाणाला जरूर भेट द्या. आम्ही या ठिकाणी भेट दिली. गोदावरीचं पाणी आहे.
आमचा इकडे आज पूर्ण देवदर्शनमध्ये दुपारनंतरचा वेळ गेलाय आणि इकडे संपणार आहे गोदावरी तीरी. कसा वाटला तुला आज दिवस?
मस्त वाटला दिवस पूर्ण देवदर्शनामध्ये गेला तो. भारी वाटलं.
हम्म. प्रांजल, प्रांजल बेटा काय
प्रांजूच्या पण लक्षात राहील मोठी झाली का ना प्रांजू? आलेली मी पप्पा सोबत इकडे मम्मी सोबत ना.
लक्षात आहे? आपण या ठिकाणी असतो ना जिथे, तेव्हा त्या ठिकाणाचं तेवढं महत्व नाही वाटत काय, पण आपण जेव्हा नंतर कधी इथून जातो ना, ते सगळे आठवणी राहतात.
हा.
सर्व धर्म मंदिर, इथे तुम्ही मंदिर बघाल ना, एवढी मंदिर तर तुम्हाला दिवस पूर्ण नाही. अशोक वाटिका. आम्ही संध्याकाळी उशीर झाला होता आम्हाला हॉटेलवरती जायला, तर आम्ही जी रिक्षा केलेली काकांची, त्या रिक्षाने पुन्हा एकदा आमच्या हॉटेलवरती गेलो. रात्रीचं आम्ही अगदी नऊ वाजले होते जेवायला. आम्ही एका हॉटेलात जेवण केलं आणि झोपी गेलो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. तुम्हाला असेच नाशिक काय बाकीच्या पण ठिकाणचे व्हिडिओज आम्ही नक्की घेऊन येऊ. ते तुम्हाला कसे वाटतात ते सांगा. तुम्हाला कसे तुम्हाला आणखीन कुठले कुठले व्हिडिओज आमच्या थ्रू बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.